हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींना आता जत्राला आले होती, जत्रा तर झाली, म्हणजे जत्रा आजच्या दिवस आहे बरं का. आज असते त्या कुस्ती आमच्या इकडच्या. तर शेवटची कुस्ती 2,40,000ची आहे काहीतरी, आहे ना राजा?
बाज गेल्यावर कसं बोलते 2,11,000ची.
बक्षीस आहे बक्षीस.
2,11,000ची आहे का?
हो.
मी जास्त सांगितलं का?
हो.
मला ते आव्यानं वाचून सांगितलं तर.
नाही नाही का म्हणलं 35,000 तो पदर द्यायची आहे.
नाही, पदर नाही द्यायची, माझ्याकडे 35 रुपये बी नाहीत आता जत्रात खर्चाय राहिलं. <laughs> तर भावा बहिणी, जत्रा इतकी मस्त आम्ही एन्जॉय केली ना. तर कसं आहे माहितीये, काही लोकांना एखादी म्हणजे गरीब माणसं जर खुश राहिली, आनंदी राहिली, नटले पटलेले अजिबात बघवत नाही,
मी तुझी भाजी केली काय ग? मी तुझी भाजी केली काय?
अजिबात बघवत नाही. खरं तुम्हाला सांगते, कारण की समोरचा रिझल्ट आहे. तर मग तुम्हाला सांगते, जत्रा ही मस्तपैकी अशी आम्ही ही केली आणि तेवढाच आनंदाचा दिवस असतो. तर जत्रा झालं, संक्रांत झालं, तर माणूस तुम्हाला सांगते चांगल्या चांगल्या साडी घालतं, नटतं, पण ती काय लोकांना बघवत नाही. आता मला काय याचा प्रश्न होता की तुझ्या नाकाला काय झालंय, हाणलंय का, मारलंय का, बोचकारलंय का? तर हाणलं मारलं नाही, बोचकारलं नाही, हे काय झालंय, हाताची मेहंदी लागलेली आहे माझ्या काही. ही जी हाताची मेहंदी आहे ना, लय रंगली होती, ती माझ्या इथं लागली तोंडाला, इथं इथं इथं, त्यामुळे तसं डाग दिसते ते, माहितीये का? होय पिंके,
हो.
काय लोक असे म्हणते तुम्हाला गावात कुणी इज्जत देतं का, गावात कुणी ओळखतं का तुम्हाला? हा,
काही बिगर इज्जतीचं घरातनं बाहेर काढून दिलं असतं का? येऊ दिलं असतं.
आणि आपल्याला काल जत्रात माणसं किती भेटली होती आपली व्हिडिओ बघणारे?
भरपूर मी भेटली होती.
हा, ते कसं असतं माहिती का, ही 4-2 जण आहेत का नाही कमेंट मध्ये कमेंट करणारे, त्यांनाच इज्जत दिसत नाही, त्यांनाच ही म्हणजे वागणूक, परत म्हणतात की वागणूक चांगली नाही म्हणून ह्यांना इज्जत नाही. आमची वागणूक कशी आहे कशी नाही आमची आम्हाला माहिती आहे.
पण मला काय म्हणायचं आहे, त्यांनाच इज्जत नसेल म्हणून त्यांच्यासारखाच नसेल.
आणि तेच म्हणलं आमची वागणूक कशी आहे कशी नाही. अरे जळा जळा की, पण एवढं पण जळू नका. हा हो, खकार व्हायासारखं जळा की, पण एवढं खकार व्हायासारखं जळू नका र. खरं मी तुम्हाला सांगते, आता कसं आहे, माझे जे चांगले भाऊ बहीण आहेत का नाही, त्यांनी कितीतरी भारी आशीर्वाद दिला, कितीतरी त्यांच्या म्हणजे आम्ही तो नटलू, थोडासा एन्जॉय केला आईनं, पिंकीनं, मायरेनं. आता ही पोरं तर काय राहावे तर ढुलकी वाजत होता राजा, त्याची लेकरं बाळ घेऊन आमच्या बरंच होता. तर तुम्हाला सांगते, बाया माणसं नटून खूप जरा आई एन्जॉय केला तर काय लोकांना बघावला नाही, त्या इज्जतच काढली, पलंगच काढला, ह्यावच काढलं, त्यावच काढलं. कारण की गरीब माणूस कुठेतरी पुढे जातो, ती बघवत नाही काय लोकांना, अजिबात बघवत नाही काय लोकांना. आणि तुम्ही म्हणलेलं काय राहणार आहे का? आणि आजकाल विषय कसा झालाय माहिती का, सोशल मीडियावर जेवढी व्हिडिओ हे बनवतात सगळ्यांना इज्जत आहे, पण काही लोकांनी आहे ना, तुम्हाला सांगते, ती कमेडी जी करणार आहेत का नाही काही लोक, त्यांनी बिना कामाचं आहे का नाही बोलू बोलू, एखाद्या चुकी नसेल ती बोलू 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 बोलू, किती समोरचा माणूस कितीच आहे फक्त दाखवून देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो.
समोरचा माणूस कसा आहे कसा नाही ना हे फक्त दाखवून देण्याचा त्यांचा प्रयत्न असतोय.
इकडे ये ग.
पण असू द्या, चला आपल्या आपल्याला माहिती आहे, विषय संपला.
काय का भाजलं घेणार.
तर आमचं चंगळं कसं खेळतं हो का, चंगळ मंगळ चंगळ मंगळ्यापाशी बसली मी. तर आज बेला नटून शनी जायचंय, आज तर हे हाया, आज शेवटचा दिवस आहे, आज खरेदीचा दिवस हाया.
खरं
लाडू जिलबी परत त्याला काय त्याला म्हणते ती मला बर्फी आणीन आणि नटायचं लालीन लिस्टी पण पावडरन चापण कुकून टिकलीन हातातलं गोटन बांगड्यान जुडबीन पटियान गळ्यातलीन.
पेढे काहीतरी सोडा.
हा नको काय तर कशाला सोडायचं, सगळं आणायचं गोळा करून. मग
आणि परत ना बाहुल्या.
बाहुल्यान काय बी घ्या 10 काय बी घ्या 10 रुपयात असतं का नाही, त्यात का जायचं 100 रुपयात 10 वस्तू येते ते. आणि मग मस्त पळपूट बघितलं बरं का जत्रत नाही घ्यायला, मला घ्यायचं होता पळपूट चपात्या लाटायला तिकडं न्यायचं आहे ना माझ्या घरी, पण काय पळपुटच नाही.
टिपकं पडते तर टिपकं पडते म्हणजे चिकट होणार.
हा पळपुटच काय घावला नाही बाय मला.
मम्मी तू कांदा देत नाही.
अगं औषध तर आहे का त्यात पियाला आली?
आणि हिला तर जसं देणं होईल तसं औषधच पेतय बाया.
पाणी देते.
हा
पाणी.
पण त्यात औषध आहे का? येडे येडे बी नाही झालं.
पिंकी तर चाललाय स्वयंपाक, पिंकी करते सांडग. पिंकीला म्हणले पिंकी दुसरं नाही काय कालवणार, आता काल खाल्लं मटण, होती केलेली मटणाची बिर्याणी. राजाला सकाळ सकाळ बोकाड चिरायच्या आधी त्याला केली होती, त्याला खाऊन जायचं होतं पण त्याच्या काय मुकी नव्हतं पडलं. परत येऊन कवाशे खाल्लं काय जोर. रात्रीच्या 2 वाजेपर्यंत तमाशा चालला, काय तमाशा म्हणते ऑर्केस्ट्रा चालला होता आमच्या गावचा. हे आणला होता झनकार, काय भारी गायक आलता, काय भारी गाणं म्हणत होता बाया. काय तुम्हाला सांगायचं, मोबाईलच्या लाईटीच लावायला सांगितल्या होत्या सगळ्यासनी, मग लावल्या होत्या मोबाईलच्या लाईटी बी.
इकडं उकडं गाडी होय, तिथली लाईट बंद दिसते.
हा नाही लाईट चालूच होती ती नाही का गाणं, घर घर में सब श्रीराम बोलेगे, भारत का बच्चा बच्चा काय बोलेगा, जय जय श्रीराम बोलेगा.
हा हा, जय जय श्रीराम बोले.
ते गाणं लावलं होतं, लाईट लावायला लावल्या होत्या, काय भारी गाणं तू होती म्हणत होती. आणि मी आलते आता ते बहिणीच्या इकडे गेलती जत्रा, तिनं सांगितलं होतं भाकरी ही केल्या, मग आता जेवण करायचं राहिलं होतं. तर रात्रीच्या 11:30 11 वाजता आम्ही तिथे जेवण केलं. थोडंसं मी खाल्ली एक कोर भाकरी आणि थोडासा भात खाल्ला.
बघ असं. भारत का बच्चा बच्चा जय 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 राम जय भोलेगा.
जय जय श्रीराम बोलेगा आहे का नाही.
असं.
अगं पिके औषध समजे पिळते आणि काय पिते तू? ती नको टोपण लावू.
मग 11 11:30ला आम्ही तिथं जेवण केलं आणि आई ही आधीच मोहरं निघून आली होती. आई पिंकी राजा हे पोरामुळे ही कोणी बारक्या सगळ्यामुळं समर्थासाठी. समर्थ खेळतोय आता.
आता आम्ही दोघं तिथं खेळू.
समर्थाला का म्हणजे काय आज या तर काय कर नव्हता अगं ना, हा नाही तर दरवर्षी कसलं गार असतं,
रात्री घर नव्हतं
भारत का बच्चा बच्चा
लय बेकार.
ऑर्केस्ट्रा बघू देत नाही इतकंच गार असतं या.
बच्चा श्री राम जय जय राम.
मी आता म्हणलं पोराला घेऊन कसं गारठ्यात जावं, पण गारठच नाही.
मग असा झेंडा घेऊन तसं नसले लय भारी.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा, ते गाणं लागलं होतं, काय नाचत होती काय.
होय वा होय, आंघोळ करताय?
मग काय?
चला. मला वाचलंय का?
आव्या नाही तर तुम्हाला सांगते दहीहंडच करून आले ते ह्याचा ऑर्केस्ट्राचा, त्यांनी पूर्ण बघितलं.
त्यांना लय आवडतं ते.
हा ते दरवर्षी बघते ती बाई, आपल्याला नाही बाई यंदा काही हेच नव्हतं आपल्याला, आता जीव गेलता.
त्यांना आवडतं. आपल्याला मला बी नाही, गेल्या वर्षी आली आणि परत लगेच आली म्हातारी.
आणि त्यात काय झालं सक्रातीला मी व्यवसाय नव्हती वेळ गेली, तुला सांगते माहिती तिथं पाय का काहीतरी असा मुरगाळ झालं तर नुसता गुडघा माझा पाय दुखतो या, त्याची गोळी आणायची मला मेडिकल मधून.
हा होय.
एका दुकानात बाहेर निघतो पण दुसरं पेटतंय महाग लागतंय, जाळ केला ह्या दुखण्याचा बाया. उगा ते शरीर म्हणत नाही, ते शरीर मातीचं ही आहे बाया नुसतं. अयो मानन हातन पायन डोकन आके याक आकुल्या हे माझ्या मकुल्या मकुल खेळत का ग माझं बबलं चुंगलं ममलं.
गावचा पोडा माफ करा.
कुठं आणलं तू? अरे तुला मिनी मार्केट मधनं वरडोट सांगतो ते 25 रुपयाला पुडा होता एक. बरं असू दे आता कर. चहा करावा म्हणलं, चहा आल्यावर पिती. आता चहाची तलप लागल्या म्हणजे झाली काय, मला बी चहाचं व्यसन लागलं काय जणू बाया म्हाताऱ्या माणसांमध्ये.
मम्मल्या
लागला
मम्मल्या.
लागला असेल.
मी पण आव्याला गेला होता दूध आणायला, राजाकडूनच पैसे घेतले ते मी दुधाला. पाच म्हणलं मला चहा. आव्या ह्याला ही घ्यायचा आहे माकाड घ्यायचं तसं टमटून टमटून वाजवत तसलं माकाड घ्यायचा आहे आव्या.
काय त्यांनी घ्यायचं
कसलं माकड घेतलंय
समर्थाला खेळायला माकाड घ्यायचा आहे आव्या. आव्या पाळण्यात बसव की मला
आणि मला
60 रुपये तिकीट आहे.
असू दे की मग 60 रुपये बहिणीपेक्षा लय आहेत का लागा काय लागा.
माहिती की
नाही द्यायचं पैसे.
बारका बसवा नाही मोठा बसवा नाही पाळण्यात भाऊ.
दोघांचं 100 रुपये जाताला 100 रुपये.
160 30 30 दिलं तर एकदा मी माझं मनोरंजन करून घेईन, कर एन्जॉय करेन त्या पाळण्यात बसून. मायरी बाग तिकीट आहे मायरी माझ्या बरं एक पे एक फ्री.
ह्याला बी नाही गद्याला, गदा बी घेऊन होता
ते बसल की अजून 2 वर्षानं,
गदा रे गदा
ते काय राहत तसंच 2 वर्षानं त्याला बिल की साळ न्या म्हणाल मला बी पुढल्या वर्षीच गाडीत बसल.
का केलंय ते हो
सांडगा कडेभर पाणी ओतलंय बायानं त्यात,
सांडगा. अयो
अहो ती तळल्यावर कडक झालंय त्यामुळे होतं नाही तेवढं शिजणार.
होय ना?
त्या दिवशी शिजला नव्हता.
नुसतं तुला सांगते लपलपीत करायचं, लय भारी लागतो सांडगा.
हा शिजला नव्हता त्या दिवशी,
त्यात हे असतात ना कडक सगळं हे असतात डाळीचं पदार्थ बेस हे, त्यामुळं
मॅडम का औषध भेटत आहे का?
कडक झालं म्हणून पाणी आता ते आठवायचं.
मॅडम काय औषध भेटत आहे का औषध?
कसं तर तिला दवाखान्यात नेले, तिला औषध आणले, ते तिला आता राहून राहून सर्दी खोकला पडस ताप येतंय तिला औषध
आणि औषध बी पित नाही, समजा घेते त्यातच पिळते आणि काय नुसतं लावले ते नाटकं तिनं काय माहिती उशीरभर.
औषध बघितलं की तिला हे लागतो सर्दी ताप खोकला येतो तिला, कणकणी येते.
हो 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 नो नो नो
समर्थ समर्थू समर्थू कसा खेळतो समर्थू.
हो हो हो.
हातपाय खेळायला त्याला झाडून हातपाय खेळ म्हणजे लेकरांना हातपाय मोकळा होत्या ते व्यायाम केल्यासारखं. बारकं लेकरू बी करते का नाही? बारक्या लेकरासारखा व्यायाम कोणाचाच होत नाही, इतकंच व्यायाम करतं बारकं लेकरू. रात्रंदिवसा त्याचा व्यायाम चालू, झोपल तेवढा त्याचा व्यायाम बंद.
हो हो. कर कर.
त्याला खुई खुई येते कधी कधी तोंड बघून. माझं त्याच्या तर पटानाच झाले त्या मायरीचं माझं लय पट्टे, पण पोरग माझ्याकडे आलं, माझ्याकडे बघितलं की रडतेच पोरग.
हो हो.
काय सांगायचं तुम्हाला, कारण नवीन चेहरा ती बघतोय ना. तेव्हा त्याला 12 दिवस होता तेव्हा मी गेलेली 12 ती करून त्याची.
हो.
आता आली परत 2 महिन्याने माघारी, ती वळखाना झालंय मला पिंकी तुझं लेकरू.
हो.
ए ओय ओय
अयो अयो
लावायचं वर्ष.
ओय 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 ओय.
अयो.
त्याला पाटे दाखव की, नुसती अशी दाखव पाटी त्याला, पाटी नीट धरा ती.
बघ आणि डोळा सोडतो.
टोप नाही तुला बाळ.
भूक लागते बारक्या लेकराची, किती घडी घडी भूक लागते बारक्या लेकराला. त्याला भूक लागली की खुई खुई करत ते, आणि वरडायला लागलं तर डोळ्यात एक टिपूक नाही, पण नुसतं जोर जोराने वरडतंय,
क्या करतो क्या करतो.
नुसतं क्या कळतंय. आहा ओहो आहा, कुठलं गाणं म्हणतोय समर्थ?
हा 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 हा.
समर्थ गाणं म्हणायला लागला. आता समर्थाला घेते मी.